नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज पूर्ण म्हणजे फिरून फिरून आलोय, तर दिवसाभराचा आळस निघालाय, कंटाळा पण भरपूर आलाय. तर आल्या आल्या लगेच ते पप्पा मामा आमचे झाड कापायला आता क- जाणार आहेत. तर आजचा व्हिडिओ असाच जस्ट टाइमपास म्हणून बनवते, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. मामा इथं पेरूचं झाड तोडतायत, मुळापासून नाही, फांद्या तोडतायत, कारण की त्याची पानं खराब येतात म्हणून यावेळी विचार केला की फांद्या तोडून नंतर येतील ते बघायचं, नाही तर नंतर मुळासकट तोडून टाकायचं.
तो म्हणलेला फोन चालू केल्यावर कॉल करतो तो.
आणि इथे ह्या दोन चिमण्या आमच्या नाचतात बघा कशा सुंदर प्रकारे.
काय फोन चालू झाल्यावर कॉल करणार होता, केला काय आपण?
बघा आमच्या मामाने झाड तोडलंय, कारण की पानं चांगली येत नव्हते, खराब येत होते म्हणून. तर म्हणजे ह्यांच्या आत्याच बोलली की झाड थोडंसं तोडायचं आणि त्याच्यानंतर त्याला शेण लावायचं, म्हणजे पानं चांगली येतात. आता बघूया आम्ही ह्यावेळी लावतोय. तर बघा हे कसे शेण हाताने एकजीव करतायत.
अरे घाण आहे ते. घाण आहे पण तुझ्या ह्याच्यात ते बस बाबा.
माऊ गप्पा बस. तर बघा जिथून आपण म्हणजे कट केलंय ना झाड, त्याच्या बरोबर ते कट केलेल्या ठिकाणीच लावायचंय, असं लावून ठेवायचंय. गज्जू. पहिल्यांदा शेणाचं घर असायचं सारवलेलं, आता सगळं मॉडर्न झालंय गाव पण. पण जेवढं शेणाच्या घरात थंडावा वाटतं तेवढं स्टाईलवाल्या घरात मजा नाही येत, काय हो, बरोबर ना?
भरपूर आहे.
भरपूर जाऊ दे, सिद्धूला पण आवडतंय.
ए, अगं घाण आहे सिद्धू, तुला कळतं का?
आणि त्याच्या तात्याबरोबरच, सिद्धूच्या तात्याबरोबर सिद्धूला पण आलेला आहे जोर जास्त शेण लावायचं झाडांना. तर बघा त्यालाही खूप बरं वाटतंय. <laughs> दोघं जण मिळून लावतात. त्याचबरोबर चिऊ पण बोलते मी पण करू का, पण एवढ्याशा शेणात काय गरज आहे सगळ्यांनी हात टाकायची. आता इथं बघा हे काका भाचे गवारी साफ करतायत, मामा पडलेत. आणि या दोघी ह्या दोघींचं खेळणं बघा,
काय घेणे देणं ते जायचे काय ते आपल्याला आवडत नाही. ते ब- मी प- गेलो तिकडे, तुम्ही नवऱ्याला पाहताय म्हणलं, माझ्या चोवीस तास पैसे, मी काम धंदा नाही केलं सरकारी शिपाई.
<laughs> दोघींची मजाच मजा चालली. मारामारी पण करतात आणि खेळतात पण, एवढे मळलेत ना दोघी.
अहो हाय, पण ती कसं ते बायकोला वाटते सो मी पाहतोय.
माऊ ड्रेस दाखव, ड्रेस बघू रे तुझा कसलाय, कसला ड्रेस आहे बाबा.
तुम्ही कामाला का दाम गेलाय?
माऊ बघा कशी दिसते बघा, ड्रेस बघा किती मळलाय, एवढा मळलाय ना म्हणजे ती बदलत पण नाही. माऊ तू या बाटल्यांचं काय करणार आहेस, कसं करणार आहेस? हे काय, हे काय असं घे घे, दोन्हीच्या दोन्ही बाटल्या घे आणि दाखव करून. इथं बघ आणि करून दाखव लवकर, चल. अरे काय झालं? काय मोठा दाखव ना करून, कसं करणार आहेस ते मला दाखव आता. करून दाखव काय करायचं. अच्छा गेम खेळतेस काय बाटलींचं? इथं सगळे गोळा मेळाने बसलेत.
हा वेदू कुठं आहे?
काय झालं माऊ?
रडती वेदू दिसाना तिला,
अरे ती दिसना ती
वेदू, अगं वेदू कुठे गेली? खरंच की
जगा दिसनाच मला आई.
ती रडती या.
वेदूसाठी रडते तू? मला वाटलं कुणी मारलं. बघा बघा माऊचा किती जीव आहे वेदू वर ग.
जा तुझं बघा ती कुठं आहे ते. हा आबाई अंकल गेली, आबाई अंकल.
अगं येते येते येते, नको रडू, येते येते वेदू, वेदू येते, मी बोलवते.
अरे आईस्क्रीम नाही नाही
गप. अंकल अंकल घेऊन येतोय वेदूला. कुठे गेली आपण शोधूया. हा
हा तंबाखू आणायला गेली ती दुकानात, तंबाखू आणायला,
अगं बाळ ग, वेदूसाठी रडलं ग.
येणार येणार दुकानात गेले, दुकानात गेले देणार.
हे बघ दादा इथं बसलाय, दोन दादा आहे, दीदी आहे. वेदू कशाला पाहिजे?
मारा मारायला गेले तिला मारायला.
वेदू कशाला पाहिजे तुला? अहो वेदूसाठी आणि स्वतःसाठी तिने बाटली भरली खेळायला.
हो का?
हा ती वेदूची आणि ही मोठी तिची. अच्छा ती तुझी आहे. मग वेदू आली की खेळा बा, रडायचं नाही.
ती गेली दुकानात गेली, येणार येणार.
येणार.
तंबाखू आणायला, आबाला तंबाखू आणायला गेली.
आबाला तंबाखू आणायला गेले. त्या अंकल आला ना, अंकलला अंकल घेऊन गेलाय, अंकलला चोप
हा येते ना, येते. अंकल अंकल घेऊन येतोय तिला. ए प्यायचं नाही घाणपणी, तिला मी सांगितलंय.
घाण पडले.
ए ती पण आली वेदू, माऊ वेदू आली, पळ पळ, भेट लवकर
तेव्हा आले आले आले.
ए येऊन इथं पळायला नको, तिला पळते बोंगाट.
वेदूला. अग अग भेट वेदूला, भेट वेदूला भेट. बघ आता वेदू आली तर अजून रडायला आलं हिला.
आब्याला का नाही सांगितलं, का आणलं रे आब्या?
ती बा आली वेदू.
सांगितलं ना रे. हा
अगं आली ना आता आली वेदू. पण माऊ रडते तुझ्यासाठी. आली वेदू आली.
मला वेगळा घे, मग हिला एकटीला वेगळं घेतलं, ही रडणार म्हणून दोन घेतले.
हा रडू नको. ए वेदू भेट तिला, ती तुझ्यासाठी रडते, गळ्यात पड तिच्या.
एक एक दे.
सगळ्यांना दे एक एक.
अरे दोन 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 दे, बाकी जेवताना होईल की,
वेदू घे. ती बघ तिने खेळायला तुला पाण्याची बाटली आणली. तिला खेळायला पाहिजे वेदू म्हणून रडत होती.
जेवताना होईल की बाकी.
कुठे गेली तिची बहीण?
पप्पी घे वेदू, तिची पप्पी घे वेदू.
आणि सिद्धूनी आपलं आबाईने काय आणलंय?
आपण लय रडली ती नाही तर.
नळ्या, नळ्याचं पॅकेट.
इथं फळ सगळ्यांना एक एक दे. असं नाही, पॅकेट नाही, असं एक एक घ्या.
सगळ्यांना एक एक घेतल्यावर कसं आहे? जेवताना घे. फिरते.
माऊचे पराक्रम बघा कसे चाललेत.
तो त्याच्या फोनवर कर,
बस झालं आता बस.
अ ही बघा, अ, ही बघा ना माऊ काय करतेस?
वर कर.
ए भा पडेल पडेल कचरा पडेल. माऊ नाच इथे, उजेडात ये, उजेडात ये, उजेडात ये. वेदू वेदू नाही ना बाळा गप.
काकाला सांगा ना मध्ये जरा.
सोनम ती पोरगी कचरा कुठे बी टाकल बघ, घाण करत जा बाहेर.
नाचो. हम्म नाच.
नाही उद्या सकाळी
पडेल हळूच हळूच. वेदू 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 वेदू.
डबा खाली लय झालं, ते जाळून टाकायचं, सकाळचं तेवढं लुटून काढायचं.
वाटलं.
ए, पडलं
बरे का होऊ दे.
पडलं, परत उचल आता, भर तू सगळं, भर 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 भर,
ए मग आता माझ्या शिंग खाऊ नका. ए बारा,
लागेल बाळा, नको भरून ठेव.
अगं त्याला कूस लागेल.
इथे बघा माऊ रडले भरपूर भरपूर रडले म्हणून तिला तिच्या आबांनी खांद्यावरती घेतले आणि आता दुकानात घेऊन चाललेत. ही माऊ आणि माऊचा आबा.
चल ए, चल लवकर,
<laughs> आणि वेदू झोपता झोपता उठले, दुकानात जायचंय म्हणून.
चल लवकर, घास चप्पल घाल.
माऊ मला पण खाऊ ना आबांकडून, आबांना पण मम्मीला पण घ्या म्हणून.
हम्म, चल.
आणि सोबत चिऊ पण चालली.
ओ आशीर्वाद.
हा हा आईस्क्रीम.
हो अगं आशीर्वाद बाय.
मुली आता आल्यात बघा, काय आईस्क्रीम घेऊन आलेत, आबाने आईस्क्रीम आणून दिली. माऊ
नाकाला शिंगून बघतो तू.
अगं बाई, <laughs> मामानी कॉर्नेटो आणून दिले आम्हाला. झाला हा बघा
घाण झालेले एक खरट्याने साफ करते काकी. लई दिवस झाले साफच नाही केलेलं, म्हणून आज सकाळी उठून सगळे साफ करायला लागले. आणि काका आपल्या घमेला घेऊन कचरा साफ करतोय. आणि आजीकडं झाडांच्या काठीचं काय तर करत आहे. बापू तिकडे बघते.
आंघोळ झालेली आहे सगळ्यांची, फक्त माझी मावशी राहिले. ती बघा माऊ पाण्यात डुबते इथं, पाण्यात डोकं भिजवते बघा ना, आंघोळ करायची तिला वरून.
त्यामुळे सर्दी होती आई.
आता सगळं काम आवरल्यानंतर काकी आता कपडे धुवाय बसली.
झाले मावशी आंघोळ झाली.
मावची आंघोळ झाली हो का ही पारशी. आणि इकडे बसते. आणि हे पोहे खायला नुसतं गेलेलं तिकडं.
तू पण.
मी चड्डी आणलेली, पण तुम्ही लोकांनी बोललेलं की तिकडे आंघोळ.
तू कुठली चड्डी नेलेली? तुझी चड्डी इथं धुवायला आणि
ही अजून एक आणलेली मी.
कपडे धुवाया गावाला, मुंबईत धुत मशीनने, गावाला धुत हाताने.
आणि इकडे दात घासते काका.
काका
ह्यांनी पण काम आवरल्यानंतर नंतर ब्रश करतोय. आता बघूयात अजून कोण काय काय. माव तिकडे अंग पुसते,
अगं नाही थंडी वाजणार, उन्हात असते.
पप्पांना मिठी मारते.
करणं देत नाही ना.
इकडे आजी आणि बापू बसले सावलीत. आजी, नाश्ता केलाय तुम्ही?
केलंय.
आणि ही आणि ही नुसतं ऍक्टिंग.
नाही केला, मी नाश्ता नाही केला. ऍक्टिंग बोलतो बघ तुला, ऍक्टिंग बोलतो.
आता बघा आवरून झालंय, सगळी कामं झालेत, नाश्ता पाणी सगळ्यांचं झालंय. आम्हाला नाश्ता करायला वाजले सव्वा अकरा. आता सोनमने मी नाश्ता करणार आहे.
आता नाश्ता नाही केला का लगेच जेवण बनवायचं.
लगेच नाश्ता नाही बनवला की बाबा रे बाबा लगेच जेवण बनवायचं. जेवण बनवलं की परत जेवण वाढायचं, परत भांडी घासायची, परत काय नाही काहीतरी. म्हणजे गावाला आलं तर आराम आहे, पण काम पण तेवढे आहेत. काय करायचं, आज तर पाणी परत चार दिवसांनी आलं. आता मुंबईला मुंबईला जाईपर्यंत आम्हाला हे पाणी वापरायचं आहे, त्याशिवाय आम्हाला पाणी नाही. आता टँकर येते का नाही माहिती नाही, कारण की इलेक्शन होते म्हणून, सॉरी वोटिंग होते म्हणून टँकर येत होते एवढे दिवस. पाणी इथे दारात पाणी आलं तरी पण दारात येत होता टँकर. आता बघा, आता टँकर नाही आला आज, काही नाही, नळाचं पाणी येऊन गेलं. आता उद्याचं उद्या तुम्हाला सांगते पाणी म्हणजे टँकर येणार आहे का नाही ते. तर चला आता नाश्ता करून घेतो, खूप वेळ झाला. अभय तर आमचा, अभयच्या कॉलेजला सुट्टी लागली वाटतं, म्हणून आपण हे बघा बसलाय आरामात.
जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत तो कॉलेजला जाणार नाही.
हा हे खरं आहे, जोपर्यंत आम्ही ना तोपर्यंत त्याच्या कॉलेजला काय सगळ्या गोष्टींना सुट्टी आहे, मित्रांना सुट्टी, मैत्रिणींना सुट्टी, सगळ्यांना सुट्टी, कारण की तो चोवीस तास इथेच राहणार आहे. आम्ही आहे तोपर्यंत. आम्ही गेलो की मग त्याची कामं चालू होतील लगेच. हो ना अभय, खरं आहे ना? हा बघा खरं बोलतोय, पटलं त्याला, पटलं. हा धीर आहे माझा आगाव. बघा माझ्या धीराने मेहंदी काढली, बाबा सांगायचंच राहिलं. ही माझ्या धीराने, नवऱ्याचं प्रेम नाही ना माझ्या.
मला नाही का अरे रंगली का नाही?
बघू.
अबे तिथं बस.
अरे माझं साधं एक बोट बघ किती रंगलं ते रंगलं.
बघ ना, माझी मेहंदीच रंगली नाही.
आ, हे बघ.
असू दे, पण आमच्या अभयने काढले, किती छान काढले बघा मेहंदी.
त्यानं मला फुल काढलं नाही.
हा तिला फुल काढलं नाही म्हणून ती रुसली.
त्याला म्हटलं आधी मला फुल काढ मग वहिनीला काढ, तर आधी वहिनीलाच काढलं.
असंच असतंय अभयची कामं, पहिले माझी कामं करतो तो. चला आता नाश्ता करून घेते पटकन.
हा फ्रॉक आहे, दिस is frock. गारवा आहे, गारवा.
मामा हाताने निघते,
हा?
हाताने निघते तशा फुटतील बिटतील.
अहो आता निघत.
नाही नाही कुठं. दे इथं.
इथे बघा आता लादी काढायचे, उद्या काम करायला येणार आहे.
हा खच असते, अशीच खच असते.
तर हे बघा
असं
लाद्या मामा काढतायत इथे, आणि इथे मोठा बेडूक आहे.
हा मला असं डाऊट येतो.
खूप नंतर
साईडला.
हे बघ, एक काटे असं द्यायचं.
दिसतोय का? हा बघा, इथे मोठा बेडूक आला
आजी बेडूक, आजी बेडूक बघ.
लादीच्या आत होता. बघा हे कशी काम आहेत.
एवढाच एवढाच लाईनी काढायचं. हे साईडला बा.
कितपर्यंत आहे?
इथे लादी लावून ठेवलेत.
लावायला टाइम लागतो, एवढाच काढ आता, एवढाच काढ.
अबईने आता उचललेली आहे लादी.
हे बघ.
आमच्या घरात सगळे पैलवान आहेत बाबा, सगळे कामं करतात झटकीने. बघा एवढीशी साधी.
दगड उचलून सगळं.
आणि भाऊंना जाऊ दे ग सोनम, भाऊंना त्रास आहे मणक्याचा, कशाला उगाचच.
तो दा- तो करत की तो आल्यावर तो सांगेल ना.
आज त्याला क्लीन करून द्यायचं, करत नाही.
हा तू छोटी उचल.
म्हणजे यात एक सारखं पाहिजे.
बघा आमच्या इथे किती काम करणारी माणसं आहेत.
हसावाय जरा पुढे.
वा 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 वा.
जरा बाजू काय ए, ते गोळा करून.
सगळं झालं.
म्हणजे तो वाळू टाकायची, काय टाकायची, मसाला टाकायचा तो सांगेल ना. हे नको टाकायला, नाहीतर वरच्या वर भरल आणि
हे बघ, हे बघ, हे बघा हो,
हम्म.
हे बघा
काटे नाही काढ ना बाळा, तसं नाही होणार.
असं दिसलं तर
थांब थांब, काम करतोय पिल्लू.
इथं बहिणी बहिणीचं प्रेम होतं चाललंय.
दे पाणी पे.
इथं बघा चाचू मावला घेऊन बसलेत. चाचूच्या हाताला लागले आमच्या. एक गप,
हालू नको, पडशील.
एक तर एकाने तिघाचं वजन घेतलंय.
आता चौथ्याच पण आहे.
पप्या, खाली नाही उतरायचं मी.
<laughs> बघा ना इथं आमचं तीर बसलेत गाडीवर, दोघं मित्र बसलेत माग.
ते पाणी पित असं कसं जायचं कुठे जायचं? अगं बाई, द्या ना दोघांना, दे की थोडं थोडं. अरे दे दे दे
अहो द्या पाणी द्या प्यायला.
अरे दे दोघं प्या मग. अरे एक गोट गोट प्या की का.
मावला घेऊन चालले चाचू. मग चाचूला पकडा व्यवस्थित. आता सरळ बसवली. बाय माऊ.
बाय.
<laughs> आली ते बघा. आमचे गावचे पाटील आलेले आहेत बघा, मस्तपैकी टोपी घालून. आणि आमच्या सासूबाई इथं बसलेत केस सोडून.
माझं हे पण घालून.
हे बघा हा पक्षी वरती बसलाय ना, त्याचे इथं घरट आहे. हे आमचं बघा मोगऱ्याचं झाड आहे.
किरसुनी वे किरसुनी काय माहित कुठे ठेवली. बघा बघा.
मोगऱ्याचं झाड आहे, पण कुठे घरटं बनवलं ते मलाच नाही माहिती. मला बघावं लागेल, ते शोधावं लागेल. दुपारी यांनी मला दाखवलं व्हिडिओमध्ये.
आतल्याच किरसुनी आल्या बाई, एवढं कंबर नको काय.
दोन तीन आणून ठेवायला पाहिजे जरा. नसेलच तेवढ्या इथं या घरात लोटायला.
हम्म, दिसलं दिसलं दिसलं. हे बघा, पोरांना माहिती नाहीये, त्यांना माहिती पडलं ना सगळं खराब करून टाकतील ते. हे बघा, अंडी पण निघतात तिची.
अरे ते झाकण लावा की.
एवढ्या ह्याच्यात लपवलंय, दिसत पण नाहीये. ते घरटं बांधलंय ते, वरून ती बघते. झालंय माव तर बघा काय नाचताय त्या पुरी बघा.
इथंच कर सोनम, सुप्रियात कचरा डब्यात टाक इथं, खाली परत नेऊ नको.
चला या मग, ये लवकर.
बस बसायचं आहे का?
<laughs> माऊ नाचतीये.
बापू येत बसला ना, असं बसायचं घरात काय जाय.
माऊ आणि वेदूचा डान्स कसला भारी रोडवरती चाललाय.